आज आपण झणझणीत शेवगा मसाला बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला शेवग्याच्या शेंगा लागणार आहेत, स्वच्छ धुवून आणि चिरून घ्यायच्यात. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी गरम करायचं, त्यामध्ये मीठ घालायचं आणि या शेंगा घालून अर्धवट आपल्याला शिजवून घ्यायच्यात. शेंगा शिजतायत तोपर्यंत आपल्याला किसलेलं सुकं खोबरं अशा पद्धतीने चांगलं भाजून घ्यायचं आणि याच पद्धतीने कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आणि त्यामध्ये उभा चिरलेला कांदा घालायचा आणि तो देखील आपल्याला हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता कांदा खोबरं अशा पद्धतीने चांगलं भाजून झालं की याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल घालायचं, त्यामध्ये मोहरी घालायची, आलं लसूण पेस्ट घालून परतून घ्यायचे. टोमॅटो प्युरी घालून त्यालाही छान तेल सुटेपर्यंत परतायचं. आता गॅसची फ्लेम कमी करायची, यामध्ये थोडी हळद, काळा मसाला, धनेपूड घालायचे आणि याला मिनिटभर परतून घ्यायचं. आता यामध्ये तयार केलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे चांगलं परतून झालं की यामध्ये थोडंसं पाणी घालूया. शेंगा शिजवलेलंच पाणी घालायचे, मिक्स करून घ्यायचं, थोडासा मसाला शिजवायचा. यामध्ये राहिलेला पाणी आणि सगळ्या शेंगा घालून मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि याला आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. शेंगा चांगल्या शिजल्या गेल्या आणि मसाला छान तयार झाला. गॅस बंद करायचा, वरतून कोथिंबीर घालायची. इथे आपला मस्त असा शेवगा मसाला तयार आहे.